नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षकांना टप्पा वाढीसह पेन्शनच्या मागणीसाठी आमदार दराडे यांनी विधानभवनासमोर उपोषण सुरू केलं आहे. गेल्या 55 दिवसांपासून वाढीव टप्पा अनुदान मिळावे या मागणीसाठी राज्यातील हजारो शिक्षक बांधव आझाद मैदानात उपोषण करत आहे. या पार्श्वभूमीवर उद्याच्या कॅबिनेट बैठकीमध्ये वाढीव टप्पा अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात यावा, तसेच प्रचलित पद्धतीने अनुदान देऊन शिक्षकांना पूर्ण वेतन मिळावे या मागणीसाठी मंत्रालय परिसरात शिक्षक आमदार किशोर दराडे व इतर सहकाऱ्यांनी उपोषण सुरू केले आहे. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून या ठिकाणी आमदारांनी धरणे आंदोलन सुरू केले. मंत्रालयाच्या प्रांगणातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर बसून आमदार दराडे यांच्यासह श्रीकांत देशपांडे, सत्यजित तांबे आदी आमदारांनी शासनाच्या उद्याच्या कॅबिनेटमध्ये टप्पा वाढ देण्याचा निर्णय घेण्यात यावा, तसेच प्रचलित पद्धतीनं अनुदान द्यावे अशी जोरदार मागणी केली. सोबतच 2005 पूर्वी नियुक्त शिक्षकांच्या जुन्या पेन्शनचा निर्णय देखील तात्काळ घेऊन जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं आहे. हँडलूम क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव मेघराज हँडलूम घेऊन आले आहे नवोदित पैठणी कारागिरांसाठी सुवर्णसंधी. एक धोटी व ब्रॉकेट पैठणी हँडलूम मॅन्युफॅक्चरर. आमच्याकडे संपूर्ण हातमाग, सर्व साहित्य, चांगल्या क्वालिटीचे रेशीम व जरी होलसेल भावात मिळेल. तसेच पैठणी डिझाईन व प्रिंटिंग केली जाईल. ठिकाण पटेल मस्जिद समोर, खत्री गल्ली, येवला. अधिक माहितीसाठी मयूर मेघराज 9028835215, सागर मेघराज 7558447475.